मालवण येथील छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याची झालेली विटंबना आणि मोहम्मद पैगंबर यांच्याविषयी काही दिवसांपूर्वी करण्यात आलेलं वादग्रस्त वक्तव्य यावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भूमिका न घेतल्यानं नाराज झालेले राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस इर्शादभाई जहांगीरदार यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटाला सोडचिठ्ठी देत समाजवादी पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. यावेळी त्यांच्यासोबत असंख्य कार्यकर्ते देखील समाजवादी पार्टीत आले. यामुळे राष्ट्रवादी अजित पवार गटाला धुळ्यातून मोठं खिंडार पडले. उपमुख्यमंत्री अजित पवार खमक्या माणूस आहे, मात्र चुकीच्या ठिकाणी असल्याचं म्हणत त्यांनी राजकीय संबंध संपुष्टात आले असले तरी मात्र पारिवारिक संबंध कायम राहणार असल्याचं स्पष्ट केलं. याचबरोबर मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बनवणारा जयदीप आपटे हा कुठे आहे हे राज्य सरकारला चांगलंच माहीत असून त्याला अटक केल्यास अनेक राजकीय नेत्यांचं बिंग फुटेल आणि कदाचित त्याचा मृतदेह बाहेर येईल असा गौप्यस्फोट यावेळी त्यांनी केला. तसेच इंडिया अलायन्सतर्फे समाजवादी पार्टीकडून मला उमेदवारी जाहीर करण्यात आली असल्याचं देखील त्यांनी यावेळी सांगितलंय.
माझं एवढंच हे जे मागचं तात्पर्य आहे की मी जे सांगितलं की जयदीप आपटेच्या जीवाला धोका पण होऊ शकतो, याचं कारण आहे की एवढे दिवस झाले जयदीप आपटे काय फार मोठा गुन्हेगार नाही आहे, इंटरनॅशनल क्रिमिनल नाही आहे, तर तो कुठं लपलाय काय लपलाय हे सगळे पोलिसांना माहिती आहे असा माझा विश्वास आहे. आणि त्यांनी त्याला लवकर अटक करून कोर्टातून त्याला ज्युडिशियल कस्टडी द्यावी, कारण त्याचं काय जीवाला वाईट झालं बरं वाईट तर जे सच्चे जे दुसरे चोर आहे जे मागचे ते ओपन होणार नाही. आणि दुसरं जे प्रश्न तुम्ही मला विचारलं की अजितदादांनी ह्या दोन्ही विषयांवर मी नाराज झालो, तर माझा एक विषय हे माझा भावनिक विषय होता आणि दादा हा खमकर नेतृत्व आहे हे मी आज पण मानतो. तर दादांनी जर आदेश केला असता किंवा दादांनी हट्ट धरला असता तर जयदीप आपटे एक दिवसात अटक झाला असता. आणि दुसरी गोष्ट मोहम्मद पैगंबराबद्दल माझं हेच आहे की दादा त्यांना दहा तारखेला रामगिरी महाराजांना भेटले. बघा दादा पण माणूस आहे, काय चुकीचं नाही आहे, ते भेटले, त्यांनी पंधरा तारखेला बोलले. तर आपल्यापाशी मशीन नाही की मी आज काय बोलतो उद्या काय बोलील, किंवा प्रकाश भाऊ आज काय भूमिका मांडणार उद्या काय मांडणार हे आपलं माहीत नाही. तर दादांना माझी एवढीच इच्छा होती की दादांनी स्पष्टीकरण द्यायला पाहिजे होतं की मी यांना दहा तारखेला भेटलो, यांनी पंधराला जे वक्तव्य केलं ते चुकीचं आहे, एवढं त्याचा निषेध करतो, बाकी काही नाही.
दरम्यान दोन हजार चौदा ते चोवीस पर्यंत दर्जाहीन पाचशे कामांची यादी तयार झाली असून विधानसभेची संधी मिळाली तर मुंबई I I T कडून या कामांचं स्ट्रक्चरल ऑडिट करणार असल्याचं देखील यावेळी त्यांनी स्पष्ट केलं. तसेच महापालिकेच्या भ्रष्ट कारभारावर देखील इर्शादभाई जहांगीरदार यांनी जोरदार टीका केली आहे.
सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. धुळे शहराला पाणी पुरवठा करणारा नकाने तलाव पूर्ण क्षमतेनं भरून ओव्हरफ्लो झालाय. शहराची जीवनदायिनी असणारा नकाने तलाव तुडुंब भरल्यानं धुळेकर नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय. ओव्हरफ्लो झालेल्या तलावामुळे धुळेकरांची पाण्याची समस्या सुटण्यास मदत होणार आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून शहराला पाणी पुरवठा करणारा नकाने तलाव कोरडाठाक पडला होता. यामुळे धुळेकर नागरिकांवर जलसंकट निर्माण झालं होतं. पाणी टंचाईचा सामना देखील धुळेकरांना यामुळे करावा लागत होता. मात्र यंदा सतत झालेल्या दमदार पावसामुळे नकाने तलाव ओव्हरफ्लो झाल्यानं शेतकरी आणि नागरिकांच्या चेहऱ्यावरील आनंद ओसंडून वाहत असल्याचं पाहायला मिळतंय. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. साक्रीच्या युनियन बँकेत ग्राहकाची पैशांची पिशवी कापून पाच लाख रुपये लंपास केल्याची घटना घडली आहे. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून दिवसाढवळ्या बँकेत घडलेल्या घटनेमुळे साक्री शहरामध्ये खळबळ उडाली आहे. पैशांची चोरी केल्यानंतर चोरटे पसार झाले असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. बाबूलाल नारायण गहिवडे, वय वर्ष ऐंशी, व्यवसाय शेती, राहणार कावठे, तालुका साक्री, जिल्हा धुळे यांच्या फिर्यादीवरून दोन अनोळखी इसमांविरोधात साक्री पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. चालकाकडून घेतलेले पैसे बँकेत ठेवण्यासाठी गेले असता दुपारच्या सुमारास युनियन बँकेमध्ये ही घटना घडली आहे. घटनेची माहिती मिळताच साक्री पोलीस घटनास्थळी दाखल होऊन त्यांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे या चोरट्यांचा शोध सुरू केला आहे. मात्र गजबजलेल्या बँकेमध्ये ही घटना घडल्यानं संपूर्ण तालुक्यामध्ये एकच खळबळ उडाली आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, साक्री.
पवार साहेबांचा, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
धुळे शहरातील रस्ते मोठ्या प्रमाणावर खराब झाले असून आगामी गणेशोत्सव आणि ईद ए मिलादच्या पार्श्वभूमीवर शहरातील सर्व रस्त्यांची डागडुजी करण्यात यावी अशी मागणी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीनं करण्यात आली आहे. शहरातील रस्ते खराब असल्यानं चाकरमाने, महिला, विद्यार्थी आणि ज्येष्ठ नागरिकांना मोठ्या प्रमाणावर अडचणींचा सामना करावा लागतोय. रस्त्यात ठिकठिकाणी खड्डे पडल्यानं पावसाचं पाणी खड्ड्यांमध्ये साचून खड्ड्यांचा अंदाज येत नसल्यानं शहरात अपघातांचं प्रमाण देखील वाढलं आहे आणि रोगराई देखील बळकावत असल्याचा आरोप करत मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील यांना राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. दरम्यान गांभीर्यपूर्वक लक्ष देऊन शहरातील अस्वच्छता, खड्डेमय रस्ते, बंद असलेले पथदीप, मोकाट श्वान यांसारखे विविध प्रश्न मार्गी लावावे अशी मागणी यावेळी करण्यात आली असल्याचं राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष रणजितराजे भोसले यांनी सांगितलं आहे.
पाच सप्टेंबरपासून गणेश उत्सवाला सुरुवात होते आहे. त्याच पद्धतीने सोळा सप्टेंबरला ईद ए मिलाद कार्यक्रम आहे. हिंदू आणि मुस्लिम दोघं बांधव अतिशय मोठ्या जल्लोषाने आणि मोठ्या संख्येने धुळे शहरामध्ये गणेश उत्सव आणि ईद मिलादचा कार्यक्रम या ठिकाणी साजरे करत असतात. परंतु आज शहरामध्ये जर पाहिलं तर रस्ते खराब आहेत, ठिकठिकाणी खड्डे पडलेले आहेत, कचरा कुंड्या या ठिकाणी ओसांडून वाहत आहेत, सर्वत्र कचऱ्याची घाण निर्माण झालेली आहे, पथदिवे बंद आहे, या ठिकाणी पाणी पुरवठा सुद्धा वेळेवर होत नाही. अशा परिस्थितीमध्ये धुळे महानगरपालिका लोकांना कुठल्याही पद्धतीची सुखसुविधा देत नाही. या संदर्भामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने आज आम्ही आयुक्त यांची या ठिकाणी भेट घेतली आणि मागणी केली की ईद मिलाद आणि गणेश उत्सवाच्या पूर्वी या शहरातले रस्ते दुरुस्त करण्यात यावे, पथदिवे जे बंद आहे ते दुरुस्त करण्यात यावे, कचरा जो शहरामध्ये ठिकठिकाणी पडला आहे तो उचलण्यात यावा आणि पाणी पुरवठा सुरळीत करण्यात यावा, अशा पद्धतीची मागणी आम्ही या ठिकाणी केलेली आहे. येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये जर या मागण्या मान्य झाल्या नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या ठिकाणी आयुक्तांच्या दालनामध्ये धरण्याला बसेल, अशा पद्धतीचा इशारा आम्ही या निमित्तानं दिलेला आहे.
दरम्यान या दोनही सणांच्या पार्श्वभूमीवर उपाययोजना कराव्यात, अन्यथा राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीने महापालिकेसमोर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देखील देण्यात आलाय. दरम्यान यावेळी जितू पाटील, अमित शेख, मनीष महाजन, बंटी वाघ, सुरेश जवराळ, बिकानेरकर, सजन बागुल, डॉल्विक मलबारी, नंदू यलमामे, आविष्कार मोरे यांसह राष्ट्रवादीचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते आदी उपस्थित होते. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. निवडणुकीच्या काळामध्ये अनेक शासकीय आणि निमशासकीय कर्मचारी यांनी राजकीय उमेदवारांचा बेकायदेशीर प्रचार करून आर्थिक देवाणघेवाण केली असल्याचा गंभीर आरोप करत आचारसंहिता भंग करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर आणि संस्थाचालक तसेच संस्था पदाधिकाऱ्यांवर कार्यवाही करण्यात यावी आणि संबंधित संस्थांची मान्यता रद्द करण्यात यावी या मागणीसाठी आज धुळे वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांना निवेदन देण्यात आलंय. यावेळी लोकसभा निवडणुकीत राजकीय उमेदवारांना प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे मदत करणाऱ्यांवर कार्यवाही करा, अन्यथा तीव्र आंदोलन करू असा इशारा यावेळी देण्यात आला आहे.
मी सीताराम बगावक, वंचित बहुजन आघाडीचा धुळे जिल्हा उपाध्यक्ष. आम्ही आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने धुळे जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. जे जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी येणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जे संस्था प्रमुख, शिक्षक व शिक्षक कर्मचाऱ्यांना काही वेठीस धरून काहीतरी प्रलोभन देऊन मतदारांपर्यंत पोहोचवतात आणि मतदारांना फुलथापा देतात, असाच प्रकार या लौके या गावामध्ये घडलेला आहे. आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी यावेळी कलेक्टर साहेबांना निवेदन देऊन वेळोवेळी पाठपुरावा करून त्याची जिल्हाधिकारी साहेब यांनी दखल घेतली नाही, तर यापुढे या कार्यवाहीवर जर जिल्हाधिकारी साहेब यांनी जर दखल नाही घेतली तर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तीव्र आंदोलन छेडले जाईल असं मी आपल्या वंचित बहुजन आघाडीकडे तीव्र इशारा देत आहे.
दरम्यान विधानसभा निवडणुकांमध्ये असे प्रकार होऊ नये यासाठी उपाययोजना करण्यात याव्या अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली. दरम्यान यावेळी जितू नगराळे, जिल्हा संघटक शंकर खरात, जिल्हाध्यक्ष अरविंद निकम, उपाध्यक्ष बापू वाघ, उपाध्यक्ष आबा खैरनार, जिल्हा उपाध्यक्ष चंद्रमणी वाघ, आकाश बागुल, योगेश पगारे, सीताराम वाघ, दिलीप बोरसे, फाखरुद्दीन खाटीक, अमोल पवार, सागर चव्हाण, आकाश कदम, गणेश जगदेव, आकाश बाविस्कर यांसह वंचित बहुजन आघाडीचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते आदी उपस्थित होते. रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.
धुळे तालुक्यातील कापडणेजवळ असलेल्या मुंबई आग्रा महामार्गावरील श्री क्षेत्र कंजर महाराज मंदिरामध्ये यात्रोत्सव मोठ्या उत्साहात आणि जल्लोषपूर्ण वातावरणात पार पडला. सोळा वर्षांपूर्वी कापडणे गावातील कैलासवासी सुरेश बाबूराव माळी आणि कैलासवासी विनायक केशव पाटील यांच्या प्रयत्नातून यात्रोत्सव सुरू करण्यात आला होता. नवसाला पावणारं देवस्थान म्हणून श्री कंजर महाराज क्षेत्राला ओळखलं जातं. सोळा वर्षांपासून पोळा सणाच्या दुसऱ्या दिवशी या ठिकाणी उत्सव भरत असतो. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील पारंपरिक पद्धतीनं पार पडलेल्या या यात्रोत्सवामध्ये हजारोंच्या संख्येनं भाविक सहभागी झाले होते. यावेळी अनेक भाविकांनी नवस फेडण्यासाठी गर्दी केल्याचं बघायला मिळालं. दरम्यान या यात्रोत्सवाबाबत भाविकांनी अधिक माहिती दिली आहे.
महाराज यात्रा उत्सव प्रत्येक वर्षी सालाबादाप्रमाणे येत असते. तर असंख्य भाविकांच्या श्रद्धास्थान असलेला हा श्री क्षेत्र कंजर महाराज कापडणा देवभाना शिवारातील असलेला श्री क्षेत्र कंजर महाराज हा मुंबई आग्रा हायवेवरती स्थापित आहे. तरी आमच्या कंजर भाट समाज पुष्कळ संख्येने इथं उपस्थित राहतो आणि प्रत्येक वर्षी आम्ही यात्रा उत्सव कापडणे देवभाने गावातील आपले कंजर महाराजचे सेवक सुरेश अण्णा माळी व त्यांचे सुपुत्र व सगळे बंधू व आमचे कंजर समाजाचे इथं उपस्थित असलेले आमचे कंजर भाट सेवा समाज मंडळाचे अध्यक्ष राजन मलके, पूनम नेतले, रामलाल बाटुंगे, अमर नेतले, श्रीकांत मलके, अमर नेतले, विशाल मलके व गणेश इंद्रेकर, लखन नेतले व म सुरत तमायचेकर, महेंद्र नेतले, उमेश नेतले हे सगळे उपस्थित राहतात. आणि अवघोर परिश्रम घेऊन अमर नेतले अवघोर परिश्रम घेऊन आणि क देवभाने गावातील कापडणे गावातील कार्यकर्ता आम्ही सगळ्यांचा समावेश करून आमच्या कंजर भाट समाज हा अन्नदान इथं भंडारा आयोजित करते. आणि आमच्या कंजर भाट समाजाचे दोंडाईचा, नंदुरबार, धुळे, जळगाव, बेटावद, नरडाणा व संभाजीनगर, नाशिक, ओझर या परिसरातील संपूर्ण महाराष्ट्रभरातील कंजरभाट समाजाचे लोक श्रद्धास्थान दर्शनासाठी इथं लाभ घेत असतात.
परिसरातील गेल्या सोळा वर्षापासून कैलासवासी विनायक केशव पाटील व कैलासवासी सुरेश बाबूराव माळी यांनी या वाज यात्रा उत्सवाला सोळा वर्षापासून सुरुवात केलेली असून इथल कापडणे परिसरातील देवबाणे, सरवड, कापडणे, तामसवाडी, व्यंकटवाडी, न्याळोद, कवठड, चिचगाव, ढंडाणे, नगाव, देवभाने सर्व परिसरातील भाविक आणि कंजर समाज या ठिकाणी सोळा वर्षापासून सतत नियोजन करून सर्व यात्रा उत्सव समितीतर्फे हा कार्यक्रम पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी आयोजित करण्यात येतो. तरी समाज बांधवांनी व कापडणे परिसरातील लागणारे या ठिकाणी अन्नदानासाठी भरपूर असा प्रयत्न करून दान देणगीदार यांचे देखील यात्रा उत्सव समितीतर्फे आभार मानण्यात येत आहे.
दरम्यान यावेळी दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. हजारो भाविकांनी यावेळी दर्शन आणि महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी विठोबा माळी, संजय माळी, संजय पाटील, राहुल पाटील, अधिकार भील, कैलास माळी, निखिल पाटील, हेमंत खलाणे, पवन माळी, विठ्ठल माळी, अक्का भील, वैशाली माळी, हर्षदा पाटील, हिम्मत चौधरी यांसह पंचक्रोशीतील नागरिक आदी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.